Good morning. Leo ओला नको हो. ते बेडकात पाणी घुसत आहे ना पागल. कालच आंघोळ केली ना, आज परत ओला झालाय सगळा. दे इकडं पाईप आमचा, चल दे इकडं, इकडं दे, इकडं दे. Leo बाय, अगं माझी Leo बाय पळती पाईप घेऊन. नको माझ्याकडं नको Leo, मला नको ओलं करू. घे चपला घे, पायातली चप्पल काढून घेतो. तुला काय वाटतं का नाही दया माया? फुकशील पाणी पिऊन. हे चल तिकडे जेवायला चल, थोडं राहिले
हे काम तेवढं म्हणजे झोपशील.
चल. काय केलं Leo नी? कापड फाडलंय. Leo सकाळपासून तेच चाललंय भाऊ तुझं. एक वाजला ना आता. तिकडून बैलगाडी आलेली. काय नाजूक आवाज आहे. आवाज म्हणजे आवाज, आवाज म्हणजे आवाज, नाजूक एकदम. बैलगाडी आलेली आहे तिकडून. काय तरफडा चाललाय Leo. <laughs> लांब आहे रे अजून, लांब आहे. ए येडी गेली गेली गेली. ये चल इकडे. हे हिरो Leo, ब ब ब ब ब ब करतोय येडा Leo. पाणी प्यायचंय काय? अरे ते बेडकात पाणी घुसल तर बंद पडन ते आवाज त्याचा खराब होईल. Leo इकडं भूत घुसले काय नाही याच्यात. इकडं इकडं नळ थोडीचं इकडं पाणी पे धर. Leo तुझ्या रानात बाया आल्यात कामाला कांदे काटायला. आता खूप ऊन आहे, आपण गेलो असतो तर. काल आंघोळ केली पण काही चव नाही त्या आंघोळीची. इतका माणसाने शॅम्पू लावलाय, सगळं वल्ला झालास मूर्खा. डोळे झाकून पाणी प्यायचं असतं. <laughs> चाललेलो आहोत रानातली वाळूच लय पळतोस.
तीन सौ केले बरं का.
सू झाली त्याची, पण त्याला फिरायला आणलंय. Leoच्या रानात कामाला आहेत बाया. आता जेवायला गेली, सुट्टी झाली, चल म्हणून आलोत आम्ही. चलो चलो. कुणाचे कपडे तिथे?
ते बायांचे, हे बायांचे कपडे.
बायांचे. चल इथे बायांचे कपडे आहेत. चल
पडू नको आहे, चल.
बायांची टोपी, अंपायरची टोपी. चल Leo, चलो चलो. हळूच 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 Leo. पाणी तो का? हे आहे Leo साहेबांचा कांदा.
बघतो कांदा
अयो, कांदा
उड्या मारत फिरत होता.
हे इथं वेळा या कुठे यांचा वेळा बेळा तिथं ठेवलेले आहेत ना, लागा ना Leo.
हा पत्रे घुसले ना पायात.
हा हे Leoचा कांदा.
याच्यावर एवढी जुळवली का उंच करायची.
कलर किती छान आहे कांद्याचा.
कलर उद्या दिवस जाईन का झालं?
कांद्याचा कलर किती भारी दिसतोय.
हा उद्या दिवस जाईन ना, आज एवढंच झालं. जास्त नको बाय आणायला मग. उद्या झालं तर म्हैस राहीन.
आज बरंचसं होईन हे, थोडंच राहीन ना का नाही?
एवढं होईन मला वाटतं.
अर्ध होईन अर्ध.
एवढं एवढ्या बाया नाही लागत मग.
तुझा आहे ना कांदा, Leoचा कांदा.
एखादी रानातले काढायला
एवढाच फिरतोय Leo ढेकळात. मम्मी काय करते? मम्मी शेवग्याच्या शेंगा काढते झाडाच्या. चलो चलो चलो. तिकडं कुठं कोपऱ्याला, इकडं चल. येड्या इकडून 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 इकडून. चलो हळूच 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 हळूच. इकडे तिकडं कुठे गावतात शेवग्याच्या शेंगा Leoच्या रानातल्या.
इकडे खेळायला खेळायला मग एवढं काटलं
<laughs> Leo चाललाय शेवग्याच्या शेंगा घेऊन. शेवग्याच्या शेंगा काढायचं काम चाललंय. हे आहेत पपईचे झाडं. पाय भाजले. इकडून चल इकडून चल. चला चला चल घरी जाऊ. चला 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 इकडून चला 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 इकडून इकडून एक पाय भाजले.
लय बाद झालं एवढं.
चल चल इकडे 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 इकडे. सावलीत सावलीत सावलीत.
हळूच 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 पाय भाजले, सावलीत पळतोय बरोबर. ओ Leo Leo good evening. आपल्या रानात गेलात ना, बघ बरं काय करतात त्या बाया आपल्या रानात.
जायचं का तुला जायचं तुला?
बेडूक बेडूक बेडूक. मग बाळ गुड इव्हिनिंग. काय करतोस Leo? कुठं गेला कुठं गेला Leo माझा Leo? काय बघतोस? दिसतंय काय? कुद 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 कुद. Leo उभं राहिला. गुद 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 गुद. प्रत्येकाला सलामी द्यावं लागते का अशी? त्याशिवाय गाडी जाऊ नाही द्यायची पुढं रस्त्याने. टोल नाका येऊ. गाडीवाले घाबरतात, त्यांना ग्रीन कापडातून दिसत नाही आणि आवाज तर येतोय. मम्मी गेली रानात. Leoचे कान किती छान दिसत आहेत. बाळा माझे पाय तोडवीतोस तू, पाय तोडवीतोस तू माझे. काय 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 शोधतोस तू? कापड काय? हम्म, कापड घेतोस ना? आमचं कापड खातोस तू Leo ते. फाडून टाक फाडून टाक, खाऊ नको. इकडं आण चल ते, काढ बाहेर, खाऊ नको. या पकडला चोर. धरला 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 धरला. लोटूल तिकडं कापड. लोटू लोटू लोटू. अगं माझा लोटू. धरला धरला धरला. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? Leo कुठे गेला Leo कुठे गेला? दे इकडं कापड, कापड दे, दे आमचं कापड, कापड दे, खाऊ नको. धरला धरला, दे कापड, कापड दे, लोट्या कापड दे. डोळे पुसू दे. हा आहे Leo, येडपट Leo.
दे आमचं कापड, दे आमचं कापड, दे आमचं कापड, दे आमचं कापड. हो घेऊ घेऊ, तू चावतोस. टुकडुक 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 टुकडुक. अगं माझा Leo किती छान उभा राहिलाय. हँडसम बॉय बॉय इधर आओ. टुकडुक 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 टुकडुक. घे ना कॅच येड्या. कॅच का नाही घेत तू जर्मन? हे जर्मन, अगं माझं जर्मन. धरला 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 धरला. दे आमचं बेडूक, बेडूक दे, बेडूक दे. खायचं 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 खा. काय आहे? मुळा आहे ना?
गाजर.
गाजर, गाजर नसन, मुळा असन.
मुळ्याला पांढरा असते ना खाली.
मग काय लाल आहे का ते? ऑरेंज आहे ते, ऑरेंज.
अरे.
तो की सुमन मावशी आली बघ बरं. हे इकडं Leo ला पण बघतोय तुझ्याकडं. तो तुला काय माहिती ती बघ बरं. खेळतोय खेळतोय त्यो खेळतोय. चल Leo, Leo ला आता करायचंय जेवण. Leo साहेब, हो Leo साहेब, गेटमध्ये कडी टाक. काय करतोस इथं? ए हिरो इकडं हो. फांदी तोडायची ना तुला. हो इकडं. बकरी आहेस का तू? कशी चप्पल केली दाखव मला, बघू ते चप्पल तुझी ना. पाय ठेवलाय त्याच्यावर. घाल पायात, घाल चप्पल पायात, पायात घाल चप्पल. माठ्या दम लागलाय तुला एवढा. जीप कशी केली तिरकी. चल तिकडं बसायला मग, चला.
पळ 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 पळ.
अगं माझं बाल. Leo चे कान लय आवडतेत मला. Leo लहान असताना त्याचा एक कान उभा राहिला होता, एक कान कसा खाली होता. <laughs> Leo भाऊ
एवढं एक खांड काढलं होतं आम्ही मळ्यातलं, बोर घ्यायला जागा नव्हती ना.
हो,
बाकीचं काढलं नाही अजून.
नाही नाही, कांद्याला अजून टाइम आहे म्हणून तर बोर घेतलं. हे उलसा काढलाय.
जरा कच्चा काढला काय?
नाही झालायच असं कांदा.
ह्यो आधीचा होता,
अगोदरच होतं एक खांड, नेमकं तिथंच बोरवाल्याने पॉइंट दिला, मग घेतला काढून ते.
तो काढायला चाल. Leo Leo Leo, अगं माझं बाळ.
या बाया होत्या तर घेतलं आज काटून.
हा, तेच तुमच्या मावशी म्हणती की अं, का हो जवळ काम नाही दिसलं
हा.
हम्म, हम्म, हम्म.
मला मला माहीतच नाही.
हा, मी म्हणलं, मी नाही म्हणलं, मला काय माहित, मला तुम्ही.
ह्यो शाना काय करतो, असा दोन झाडाच्या मध्ये बरोबर उभा राहतो, लगेच इकडं तिकडं लगेच फांदी ओढितो गुलाबाची. इकडं होतो,
चल इकडं हो.
येड्यात काढितोस ना.
चल, तुला जेवायचं ना?
काय शोधितोय काय न. अय कडीपत्त्याचं झाड आहे ते भाऊ, हे कडीपत्त्याचं झाड किती छान पाला आहे. कटिंग कटिंग केली त्याची, त्याच्यामुळं कमी झालं, नाही तर लय मोठा होता कडीपत्ता. <laughs> Leo
मोठी अं, हे अठराशे कर्म कर्मचारी अं,
काय भरायचे ते भरायचे ते कामाला
Leo Leo काय रे, काय बघतोस तू इथं?
अजून कुठं भरल्यात मग परीक्षा दिली.
तुला फांदी लागते ना? आला तुझा मालक? नाही, मालक नाही आला. हो, पप्पू रानात गेलाय. ओ ओ ओ चलो चलो. पक्षी किती छान ओरडतोय ना. चला जेवण करायला. Leo जेवण करायला चल. कसं उभं राहिलंय माठा माठा Leo. अगं माझा क्यूट क्यूट Leo आहे, क्यूट क्यूट. जाऊ दे गाडी, प्रत्येक गाडी आल्यावर काय बोकर पळतोस, जीवाचे हाल करीतोस तू. तुतीच्या झाडाला आलेत हे फळं, तुती तुतू म्हणतात याला. क्लिअर का दिसेना? हां, रक्त वाढतं याने, खात असतेत, छान लागतं हे असे. अगोदर ते असे रेड कलरचे असतात, क्लिअर का दिसेना, आणि नंतर ते पिकल्यानंतर असे ब्लॅक होतात. आणि हे माकड माझ्या पायाजवळच उभं आहे. चल चल चल,
गॅस नाही का? मी काल बुक केला.
धर हे खाऊन बघ Leo, याने ना रक्त वाढतं. धर खा बरं, आवडतंय का बघ बरं.
केली का?
छान आहे ना? आवडलं माझ्या बाळाला, आवडलं.
येईन एक दोन दिवसांनी.
पाला खाण्यापेक्षा हे असं खात जा फळं. अजून बघते मी ब्लॅक आहे का.
आजच येत असते सोमवारची, नंतर मग गुरुवारी.
पलीकडे मम्मीने फांद्या सगळ्या तोडून टाकल्या. खायचं खायचं खायचं. आवडलं Leoला. Leoला तू तू आवडलेच. <laughs> काले काले तू तू पिकले पिकले. कोण आहे? गुरु होते, गेले रे ते, त्यांच्या घरी चाललेत ते. Leoला आता करायचंय जेवण. चल जेवायला ये. माठ्या कुठं पळतो?
Leo ची झाली झोप. काय खेळतोस? चप्पल, Leo ची आवडती चप्पल. उठ बाळा इथून, मुंगे आहेत तुझ्या पायावर चढतात सगळ्या अंगावर. उठ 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 पटकन. जेवण सांडलं होतं मगाशी, उठ, मुंग्या लागल्या. चल ना खाली बस, ये इथं बसायला चल. अरे राजा, माझी सावली रे ती, तिकडं दिसती ती तुला. ग माझं बाळ किती मासूम आहे. माझी सावली दिसती त्याला वाटतं कोणतरी. चल ये इथं बसायला आपलं. हो चावतोस किती डेंजर. सगळ्या चपला गोळा करून बस बरं का, तोडीत खाऊ नका, तोडून टाक फक्त खाली. काय घ्यायचंय? बिस्किट घ्यायचंय? बिस्किट पाहिजे तुला? देऊ? अजून पाहिजे? थांब, हळूहळू हळूहळू हळूहळू. मी नाही खाणार, तुलाच खायचे. खायला नाही भेटत तुला काय? हां, कापड खायचंय तुला? इकडं बघ, इकडं बघ, मी काय म्हणते, इकडं बघ तू. खायला नाही भेटत तुला काय? हं? कापड आवडतं? हो झोपायला चल माठ्या. कोण दिसतंय?
काय पडलं रे Leo खाली?
ले भाऊ, हॅलो भाऊ,
दुसरं काय दिसतंय तुला?
कुठे ते तोंड Leo चं? नाटकं चाललेत ना तुझे, झाड तोडायचे तुला मला माहिती आहे ना. चल हो झोपायला आता, Leo झोपायला हो. चला तर मग आता Leo झोपणार आहे. Good night, sweet dreams, take care, bye.